सो विमल श्रीरंग हांडे, मी साईनगर सिडको ए सेक्टरमध्ये राहते, मी तिथली रहिवासी आहे. आमचे रस्ते असे झालेले की खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे काहीच कळत नाहीये. आम्हाला रस्त्याची सुविधा पाहिजे. आम्हाला ड्रेनेज लाईनचं पाणी आमच्या रोडवर वाहत आहे. आमचे लेकरं आजारी पडताय, याने रोगराई पसरताय. तुम्ही झोपलेलं प्रशासन आम्हाला प्रत्येक वेळेस का जागा करायला लावताय? तुम्ही रोग आमच्याकडे डेंग्यूचे पेशंट निघले, तुम्ही फवारणी करताय. अरे तुम्ही मेन मुद्दा बघा ना आधी. तुम्ही ड्रेनेज लाईनचा, आम्हाला ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम आहे तो तुम्ही सॉल्व्ह करा. आम्हाला आमच्याकडे फवारणी करू नका, कारण तुम्ही रोगराई मुळापासून नाश करा. आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे की आम्हाला रस्ते आणि ड्रेनेज लाईन सगळं काही व्यवस्थित मिळालं पाहिजे. जो आमचा हक्क आहे आणि तो आम्हाला मिळालाच पाहिजे.
कडक पाहिजे.
मी अनिता पाटील, साईनगर सिडको येथील रहिवासी. साईनगर सिडको आणि एम आय जी देवगिरी नगर असे बरेच सिडको भागातील समस्या वाढत्या झालेल्या आहेत आणि वाढत्या समस्याला आम्ही वारंवार म्हणजे आम्ही निवेदन देतोय, वारंवार पाठपुरावा करतोय. पण गेल्या दोन वर्षाखाली दत्तात्रय वरपे शिवसेना उबाठा उपशहर प्रमुख यांनी उपोषण केलेले होते. त्यांनाही आम्ही तेव्हाही थाळी आंदोलन करून पाठिंबा दिलेलोच होतो आणि आजही आम्ही ते आंदो आंदोलनाला आंदोलनाला बसलेले आहेत इथं. तर आम्ही त्यांना हे पाठिंबाच देत होतो आम्ही रहिवासी मिळून. तर सर्व महिला भगिनी, सर्व नागरिक हे आमच्या जीवाच्या वरचं आम्ही त्रस्त झालेलो आहे त्या समस्या, अशा वाढत्या समस्याला बघून. आणि जेव्हा जेव्हा आमच्या या समस्या वाढतात तेव्हा तेव्हा आम्ही सिडको प्रशासनाला जागे करतोय, पण सिडको प्रशासन खूप हलक्यात घेत आहे. आणि या सर्व सुविधा ज्या मंजूर करून द्यायच्या आहेत, जो निधी येऊन गेलेला आहे, बार बार येतोय जातोय, तरी हा सिडको प्रशासन इकडे दुर्लक्ष करत आहे आणि आमच्या कोणत्याही सुविधा आतापर्यंत मंजूर केलेल्या नाहीत, आमचे कामं झालेले नाहीत. त्यामुळं आम्ही आज इथं पाठिंब्याच्या स्वरूपात आम्ही सर्व महिला भगिनींनी आम्ही आज इथं सोबत बसलेलो आहेत आणि आम्ही पूर्ण झाल्याशिवाय हे सर्व कार्य काम आम्ही काही आम्ही इथून जाणार नाही. आमच्या समस्या पूर्ण मंजूर करून दिल्या पाहिजेत तरच आम्ही इथून उठू, नाहीतर आम्ही जाणार नाही. एवढंच बोलते, दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सौ सुनीता रघुनाथ जुजार, सिडको येथील रहिवासी आहे. आम्हाला सिडकोला सिडकोच्या खूप समस्या आहेत. इतक्या समस्या म्हणजे आम्हाला सांगता येत नाही आणि बोलता येत नाही. त्यासाठी आमचे वरपे भाऊ आमच्यासाठी, आमच्या नागरिकांसाठी आंदोलनं करतात, उपोषणं करतात आणि त्यांचा पाठिंबा द्यायसाठी आम्ही इथं आलेलो आहे आणि त्यांच्यामुळे आमची कामं होणार आहेत ते आम्हाला माहिती आहे. तर सिडकोने आमची ही कामं व्यवस्थितरित्या आणि चांगल्या पद्धतीने उत्कृष्ट दर्जाने करून द्यावी ही अशी आमची मागणी आहे. जसे ड्रेनेज लाईन, पाण्याची समस्या आहे, आम्हाला आठवड्यातून दोनदाच पाणी येतं, ते पण अर्धा ते पाऊण तास. त्यात पाणी आम्ही किती भरायचं आणि किती सांडायचं ते सिडको प्रशासनाने सांगावं. लाईट, पथदिवे ते सुद्धा आम्हाला बदलून हवेत. रस्त्याचं काम झालं पाहिजे. जर हे ते लोक लिहून देत असतील, व्यवस्थित कामं करणार असेल तर आमचं आंदोलन हो बंद होऊ शकतं किंवा नाही दिलं तर पुढे सुरू राहू शकतं.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी दत्तात्रय वरपे. आम्ही या ठिकाणी सिडको प्रशासनाच्या विरोधात धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. सोमवार दिनांक दहा मार्चपासून धरणे आंदोलन सुरू करण्याचं कारण म्हणजे सोम आम्ही सिडकोला वारंवार निवेदनं देतोय, वारंवार विनंत्या करतोय. असं करत करत जवळपास दोन हजार चौदापासून आम्ही सिडकोला विनंत्या करत होतो. आमच्या ड्रेनेज लाईन निकामी झालेल्या आहेत, आमचे रस्ते, आमच्या लोंबकळणाऱ्या तारा, विविध समस्या आहेत, तुम्ही त्या आमच्या सोडवून द्या. परंतु त्यांनी काही केलं नाही. शेवटी दोन हजार तेवीसमध्ये फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये मी स्वतः नागरिकांच्या समवेत आम्ही उपोषण केलं होतं. आमरण उपोषण केल्यानंतर सिडकोने आम्हाला लिहून दिलं होतं की दोन वर्षात तुमच्या सर्व समस्या आम्ही मार्गी लावू. टप्प्याटप्प्याने त्यांनी आम्हाला प्रत्येक मुद्दा अधोरेखित केलेला होता. चौदा मुद्दे आमचे होते, त्यांनी लिहून दिलं होतं आम्हाला. लेटर हेडवरती सिडकोच्या लिहून दिलेलं असतानाही सिडकोने घुमजाव केलं. सिडकोने घुमजाव केल्यानंतर त्यांनी ते एकही मुद्दा आमचा सोडवला नाही, त्यांनी शब्द बदलला. हे केल्यानंतर दोन वर्ष होऊन गेले. त्यांची वेळ संपल्यानंतर आम्ही त्यांचा निषेध करायचं ठरवलं. आम्ही त्यांच्या विरोधात अगदी काहीतरी निषेध नोंदवायचा म्हणून प्रतिकात्मक आम्ही त्यांचं वर्षश्राद्ध आंदोलन, त्या पत्राचं वर्षश्राद्ध करून वर्षश्राद्ध आंदोलन करत होतो. तर त्या वेळेला त्यांनी आमच्यावरती गुन्हे दाखल केले, दडपशाही करण्याचा प्रयत्न केला. त्या दडपशाहीच्या निषेधार्थ आणि आमचे सर्व कामं मार्गी लागावेत, सिडकोने लिहून दिलेल्यापैकी प्रत्येक काम आमचं व्हायला पाहिजे, त्या मागणीसाठी आम्ही धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. हे आंदोलन या पद्धतीने असं सुरू राहील किंवा याहीपेक्षा आंदोलन तीव्र करण्याची आमच्यावर वेळ येऊ शकते, कारण गेले तीन दिवस आमच्याकडे कोणीही फिरकलेलं नाही. सिडको अधिकाऱ्यांनी अक्षरशः आमच्याकडे कोणी येऊन विचारणा सुद्धा केलेली नाही. त्याचा निषेध नोंदवा तितका कमीच आहे. आणि असंच हे सुरू राहिलं तर येत्या सोमवारपासून बहुतेक मला पुन्हा एकदा आमरण उपोषण करण्याची वेळ येईल असा एक अंदाज सिडकोच्या वर्तनातून वाटतो आहे. तो निर्णय आम्ही लवकरच तुम्हाला कळवू. तो निर्णय आम्ही प्रशासनाला लवकरच पत्राद्वारे कळवून देणार आहोत.